Three start. नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पंढरपूर या ठिकाणी. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी मुळशी तालुका दिंडी क्रमांक शहाण्णव ही दिंडीतले जे भक्त आहेत हे गेले काही दिवस कित्येक किलोमीटर अंतर चालत आज या पंढरपूरमध्ये या ठिकाणी खरं तर दाखल झालेले आहेत. आणि अं, दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी दिंडीचे जे अध्यक्ष आहेत हे या ठिकाणी चालक याला जे बदलले जातात आणि आज आपल्या बरोबर या ठिकाणी
चालक चालक
आपल्या बरोबर चालक दिंडी चालक जे आहेत ते आज आपण त्यांची ओळख करून घेऊया. तिथं तुमचा परिचय करून द्या.
रामकृष्ण हरी. मी दशरथ मारुती वाळे भुकुम आणि मुळशी तालुका वारकरी संप्रदायाचा दिंडी चालक.
किती वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी दिंडी चालवता?
मी आता दिंडीच्या तसं आमची ही वारकरी संप्रदायाची जी दिंडी आहे ते कोणी मालकीची नाही किंवा तालुक्याची आहे. त्यामुळं इथं कार्यकाळ ठरलेला असतो. दोन दिंडीचं स्वरूप असं आहे की हा आपला ग्रामीण भाग आहे आणि हा ग्रामीण भाग असताना या ग्रामीण भागातील लोकांना पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी जाण्यासाठी काही सुलभ साधन हवे असतात.
काय स्वरूप आहे दिंडीचं, स्वरूप काय आहे नक्की?
मग ते साधन कोणतं आहे जाण्यासाठी? ते एकमेव साधन म्हणजे वारी आहे. पण ह्या वारीतनं अनेक साधन वाहनं आहेत, पण त्या वाहनांनी सर्वसामान्य वारकरी जाईलच असं नाही. मग सोपं साधन कोणतं आहे तर पायी वारीला जाणं. पायी का करायची वारी, याच्या पाठीमागं अनेक कारण आहेत. म्हणून पहिली गोष्ट की मुळशी तालुका हा सर्व तळागाळात म्हणजे शेतकरी डोंगर खोऱ्यात राहणारा शेतकरी वर्ग आहे आणि तो वर्ग भावनेनं तो इथं आळंदी ते पंढरपूर नुसता करत नाही. तर खरी सुरुवात दिंडीची झालेली आहे बालगुडीतनं सोळा जून पासनं. बालगुडी ते देहू, देहू ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर असा हा चाललेला सोहळा आतापर्यंत दशमीच्या दिवशी पंढरपुरात पोहोचलेला आहे.
मला सांगा किती दिवस लागले इथं पोहोचायला?
जवळजवळ या ठिकाणी येण्यासाठी आता बालगुडी पासून वगैरे विचार केला तर पंचवीस दिवस आम्हाला या ठिकाणी येण्यासाठी लागले.
कसं नियोजन असतं तुमचं प्रत्येक दिवसाचं नियोजन कसं आहे?
या या दिवसाचं नियोजन म्हणजे काय असतं, खरं म्हणजे ही वारी वारी एक विश्वविद्यापीठ आहे. इथं रोजचा मुक्काम बदललेला असतो, मुक्काम राहण्याचं ठिकाण बदललेलं असतं आणि हे ठिकाण बदलत असताना खरी जीवनाला दिशा आणि जीवनाची दशा बदलणारी जर काय असेल तर ही एकमेव वारी आहे. आणि जगामध्ये सर्वश्रेष्ठ कोणतं असतं विद्यापीठ, तर जे प्रत्यक्षात कृती आणि प्रॅक्टिकल, प्रॅक्टिकल आणि थेरी दोन्ही जिथं एकत्र देतो ना तिथं फक्त एकमेव आहे ती वारी आहे. इथं रोजचं काय करायचं, इथं पहिली गोष्ट स्वयंशिस्त, जे काही काम करायचे आपल्याला आपलं आपण करायचं आणि हाच खरा पहिला पाय आहे.
दिंडीमध्ये या अगोदर असणारी पद्धत आणि आता तुम्ही अं, दिंडी चालक झाल्यानंतर काय बदल झाला, काय बदल काय केला?
आता बरेचसे कालाच्या ओघामध्ये, विज्ञान युगामध्ये दिंडीमध्ये अनेक बदल घडत गेले. पहिले सरकारी पाण्याचे टँकर असायचे, ते कमीत कमी दिंडीच्या मुक्कामापासून चारशे पाचशे फुटावर असतील, काही अर्ध्या किलोमीटरवर असतील. मग ते पाणी कसं आणायचं? तर त्यावेळेस काय करायचं, बादली घ्यायचं आणि त्या पाणी तिथनं आणायचं आणि त्याच्यावर स्वयंपाक तिथून वारकऱ्यांना करायचा. ऊन असं जर दिवसभराचा असेल तर सरकारी टँकर कुठेतरी रस्त्याला थांबलेला असायचे. मग तहान लागली की ती तहान टँकर येईपर्यंत तशीच दाबून धरायची आणि मग टँकर आले की प्यायचं. पण आजची परिस्थिती बदलली आहे, इतकी बदलली आहे की वारकऱ्याच्या एवढ्या सुविधा आज विज्ञानानं दिल्या किंवा त्या कालाच्या युगात बदलता स्वरूप पाहून तिथं सुविधा उपलब्ध करून द्यायला, मग ते देण्यामागे वारकऱ्यांचं हित पाहणारे भावजी श्रद्धेने दान करणारी मंडळी आहेत. कोण टँकर देत असतो, कोण या ठिकाणी मग बाबा चाल काय कमतरता जे काही वारकऱ्याला लागतील, मग वारकऱ्याच्या अंथरुणापासून तर ती बॅगेपर्यंत इथपर्यंत सगळ्या सुविधा देतात. तेवढ्यावरच आज थांबली नाही वारी. तर माझ्या वारकऱ्याला शुद्ध पाणी प्यायला मिळलं पाहिजे म्हणून काही लोक काय करतात, पाण्याचे टँकर देत असतात किंवा पाण्याच्या बाटल्या सुद्धा आपल्याला उपलब्ध करतात. एवढा फरक आजपर्यंत झालेला आहे वारीमध्ये.
तुम्ही पायी चालत असताना आज दिंडी क्रमांक शहाण्णव रथाच्या मागे का पुढे?
आम्ही रथाच्या मागे शहाण्णव क्रमांकाला चालतो आणि आम्ही स्वाभिमानाने सांगतो, अख्ख्या सोहळ्यामध्ये जवळजवळ माऊलीच्या सोहळ्यामध्ये रजिस्टर चारशे साडेचारशे दिंडे आहेत आणि विदाऊट नंबरच्या जवळजवळ तीनशे साडेतीनशे दिंड्या आहेत, म्हणजे सातशे साडेसातशे दिंड्या आज माऊली बरोबर चालतात. पण मुळशी तालुका का श्रेष्ठ आहे तर एकमेव असा दिंडी आहे की या दिंडीमध्ये शहाण्णव कमीत कमी गावं शहाण्णव गावं एकत्रित चालतात. हे या आमच्या दिंडीचं वैशिष्ट्य आहे.
खरं सांगा की आता जर आपण पाहिलं तर मुळशीतनं किती दिंड्या येतात इकडं?
आता जर मुळशीतनं जर विचार केला तर जवळजवळ पाच ते सात दिंड्यामध्ये लोक आपल्या तालुक्यातली चालतात. मग त्याच्यामध्ये पहिली दिंडी असेल तर ती जुनी दिंडी आहे तर पंधरा नंबरची नांदेडकर दिंडी आहे. मग त्याच्यानंतर क्षत्रिय मराठावाला सत्त्याण्णव नंबर मध्ये चालते. त्याच्यामध्ये वालुबाईची दिंडी अठ्ठावन्न नंबरला चालते. सत्याहत्तर नंबरची दिंडी आहे मुक्ताबाई आपलं माऊली बोराड्याची दिंडी बत्तीस नंबर मध्ये आहे. अशा अनेक ते सात ते आठ दिंड्यामध्ये
हा बदल का हा बदल का जर तुम्ही जर नाव जर मुळशी तालुका दिंडी क्रमांक शहाण्णव जर असेल तर याच्यामध्ये अनेक दिंड्यांचे वेगळी नावं का?
हा हे काय झालेलं, जेव्हा सुरुवातीला नांदेडकरांमध्ये चालत होतो त्यावेळेस समाज वाढत गेला. मग समाज जसा वाढतो तशी समाजाची गरजही वाढतो. दिंडी हे आपलं घरचं प्रपंच जे समजायचा, जसं प्रपंचामध्ये अनेक सभासद वाढले की एका घरावर ते भागत नाही, अनेक त्यांची व्यवस्था करण्यासाठी दुसरं घर एक करावंच लागतं. तसं इथं
मग कधी कधी घर फुटलं पण नाही पाहिजे हेही आपण पाहतो. मग दिंडीला एकत्र येऊ शकत नाहीत का?
नाही, आता इथं दिंडीला एकत्र येऊ शकतात पण एवढ्यांची व्यवस्था एकत्र आज पहा तुम्ही.
व्यवस्थाच नाही. जर जसं आपण तुम्ही म्हटलं तुम्ही म्हटल्याप्रमाणे जर आपलं एक घर आहे, एक घर आपण जर फुटून देऊ शकत नाही तर मग आज दिंडी क्रमांक शहाण्णव जर तुम्ही शिस्तबद्ध दिंडी म्हटल्यानंतर ना अनेक दिंड्यांमधनं चालणारे वारकरी शहाण्णव मधनं येऊ शकत नाहीत का?
हा आपल्या दिंडीची स्थापना जर विचार केला तर आज इकडं जवळजवळ ऐंशी ते अठ्याहत्तरच्या दरम्यान आपल्या दिंडीची स्थापना आली. त्याच्या हा साठ पासन हा साठ वर्ष झालेली आहेत. पण त्याच्या अगोदर वारकरी आपले चालत होते. मग तेव्हा इथं आपले साधनं नव्हती ना, मग ती काय करायची की या जुन्या दिंड्यात चालत
तुम्ही आज आता तुम्ही चा- चालक आहात, दिंडी चालक आहात तुम्ही, तुम्ही प्रयत्न कराल का?
नाही, प्रयत्न निश्चितच आहे, पण तो प्रयत्न करत असताना काय असतात, जिथं प्रत्येकाचे संबंध जुळलेले असतात, यांचं फक्त आमचं तत्व एक आहे, तो कुठेही चाला तुम्ही, पण भगवंताच्या नामासाठी कुठेही जरी चालला तरी फक्त तो भगवंतासाठीच चालतो. कुठे चालला याला महत्व नाही, कुणासाठी चाललाय याला इथं महत्व आहे वारीमध्ये.
आज जर आपण या एवढा अंतर प- प्रवास करून या ठिकाणी आलेला आहात, एक मला समजलं की आपण ज्या वेळेला या ठिकाणी अन्नदानाचा हा प्रसादाचा कार्यक्रम करतो त्याचं नियोजन कसं असतं?
हा, अन्नदानाचं नियोजन असं की आम्ही काय करतोय, हा प्रसाद आहे, अन्नदान आम्ही मानतच नाही, हा प्रसाद मानतो भगवंताचा. येथं ज्यावेळेस दिलं जातं की, आणि तो प्रसाद जर बनवायचा असेल तर आपली एक भावना आहे वारकऱ्यांची की त्या प्रसादामध्ये सर्वसामान्यांना सुद्धा काय होतं आलं पाहिजे, सामील होता आलं. तुकाराम महाराजांचं वचनच आहे, वंजनीचे काही नेणे भगवंत तिष्ठ भाव भक्त देखून या. इथं तुमचा भाव पाहिला जातो, इथं तुमची उंची पाहिली जात नाही. हा इथं वारीचा सोहळा सर्वात महत्वाचं श्रेष्ठत्व आहे इथं.
तुम्हाला अं, वारीमध्ये चालत असताना काय अडचणी बाबत?
अडचणी खरं सांगू का, वारी त्याच्यासाठी आहे की कमीत कमी गरजेवर आपल्याला कसं जीवन जगता येईल हेच वारी शिकवते.
अडचणी
म्हणून त्यामुळं वारकऱ्याला अडचणी कधीच जाणवत नाही. अडचण हा शब्द त्याच्या ह्याच्यामध्ये नसतो. घरी काय सर्व सुविधा आहेत ना, पण त्या सुविधेमध्ये सुद्धा आज माणूस विज्ञानाने सर्व काय दिलं पण समाधान अजून दिलेलं नाही. पण तेच ज्याला जर समाधान हवं असेल तर त्यांनी पंधरा दिवस आमच्या वारीमध्ये यावं.
मुळशी तालुक्यातले वारकरी विखुरलेले आहेत का? का एकमुट आहे?
नाही, एक मोठ वारकऱ्यांची मी मगाशी सांगितलं की कोण कुठं चालत असेल पण तो कुठं चाललेला आहे, पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी चाललेला आहे. आणि ह्या भेटीसाठी चालत असताना एखादा पुढे चालत असेल, एखादा मागे चालत असेल, याचा अर्थ तो विखुरलाय असं होऊ शकत नाही.
तालुक्यातल्या वारकऱ्यांना काय संदेश द्याल?
हा, तालुक्यातल्या वारकऱ्यांना संदेश हा द्यायचा आहे की जीवनामध्ये आपल्याला सर्व काही कमावता येईल, विज्ञानाने कमावण्याची अनेक साधनं दिल्यात, पण समाधान कमावण्याचं साधन अजून विज्ञानाला सापडलेलं नाही. पण ते आपल्या संतांना सांगितले म्हणून सांगितले, संत सज्जनी मांडिले दुकान, जे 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 पाय जे जाय पाहिजे ते आहे रे, सर्व काही इथं, फक्त आपण जाऊन घेण्याची गरज आहे. आणि आनंद काय हो, घेण्यात आनंद नाहीये, तो आनंद दुसऱ्याला देण्यात आहे, नाही का. एक असं आहे की अं, घेता घेता घेणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे, म्हणजे नेमकं काय करावं, तो काय कृती करतोय, ही कृती आपल्याकडनंही घडावी, यालाच म्हणतात आनंद.
तालुक्याला काय आव्हान करा?
तालुक्याला आव्हान एकच आहे की तालुका अनेक भागांना नटलेला आहे आपला, म्हणजे इथं अं, नैसर्गिक सौंदर्य तालुक्यामध्ये भरपूर आहे, अनेक बाबतीत तालुक्याचं नाव आहे. तसं मुळशी तालुका वारकरी संप्रदायामध्ये एकमेव हे साधन आहे की जर आपल्याला सुख आणि समाधान हवं असेल तर वारकरी संप्रदायाची परंपरा आणि वारकरी संप्रदायाचा एखादा तरी आपल्या घरामध्ये वारकरी संप्रदायाच्या विचाराचा नवे अनुकरण करणारा मुलगा अथवा मुलगी तयार व्हावी, आणि तरच खरी आज ही काळाची गरज आहे.
आज तुमच्याच बोलण्यातनं आलं की ज्या काही दिंडीला अं, जे काय डोनेट आहे किंवा आर्थिक मदत जे करणारे असे अं, मदतीदारांचे तुमच्या दिंडीकडे ओघ आहे हा, काय सल्ला द्याल?
आता मदत केव्हा देतात समाजामध्ये जनरली की तिथलं काम कसं चाललंय. आता ही समोर इमारत दिसते बघा, हे आपल्या समोर ही इमारत जवळजवळ आमचं पाच कोटीचं बजेट आहे, पण आता या इमारतीला जवळजवळ एक कोटी रुपये खर्च आलाय. अजून आमचं चार मजल्याचं काम या ठिकाणी होतंय आणि हे चार मजल्याचं काम करत असताना आता माझ्या शेजारी आमचा आदर्श स्तंभ बाबूजी आहेत नेहमी, बाबूजी आहेत किंवा आता जे नवीन आपले नवनिर्वाचित जे आमदार झाले शंकर भाऊ मांडेकर, ह्यांना सुद्धा कधी शब्द टाकला तरी ते पोरं करतात. बरं, इथं तालुक्यामध्ये वारकऱ्यांच्या बाबतीत पक्ष पाहिला जात नाही. मग शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, दोन्ही राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, मनसे असो, अगदी सगळे आपल्या मनापासून वारकरी माझा आहे. इथं वारकऱ्यांना पक्ष नाही, वारकऱ्यांना फक्त एकच पक्ष आहे.
या आधीच्या काळात असं कधी झालंय का की दिंडीमध्ये राजकारण आलेलं आहे?
अजिबात कसं नाही, कधीच नाही आलेलं राजकारण. हा, आता काय असतं खरं सांगू का, अनेक वारकरी म्हटले तर संत
पण आम्हाला समजल्याच्या नुसार दिंडी दिंडीमध्ये सुद्धा राजकारणाचा काही अंश उतरतो.
नाही उतरत, नाही उतरत. जो खरा हाडाचा वारकरी असतो ना तो इकडे बघत नाही. आता याच्यामध्ये काय असतं, वारी म्हटलं इथं संतांनी सांगितलं खट नट यावे शुद्ध होऊन जावे. आता इथं समाज म्हटलं की खट आहे नट आहे सगळेच तिथं, मग तो खट नट म्हणजे त्याला वारकरी म्हणता येणार नाही.
अशा राजकीय व्यक्तींना काय सल्ला द्याल?
हा हा त्या राजकीय व्यक्तींना सल्ला एकच आहे की आपण जर आपल्याला जीवनामध्ये जर आपलं कल्याण करायचं असेल ना, फक्त वारकरी संप्रदायाची परंपरा तुम्ही सांभाळा, त्यांच्या ब्रीदवर आपण चाला, त्यांनी दिलेल्या वचनावर विश्वास ठेवा, म्हणजे तुमचं जे काय तुमच्या जे मनातल्या अपेक्षा आहे त्या पूर्ण होतील. मला सांगा, शंकरभाऊ मांडेकरांना विचारा बरं की वारकरी संप्रदायाची ताकद काय आहे, आणि त्यांनी जसं वारकरी संप्रदायाने हा केला,
शंकर भाऊ मांडेकर आता आमदार झाले म्हणून म्हणताय का या अगोदर संग्राम थोपट्यांचाही विषय तुमच्या शहाण्णव दिंडीला होता का?
आजी अजिबात नाही, अजिबात नाही, नाही अजिबात. आता हे कसं आहे, गेल्या
या अगोदर संग्राम थोपट्यांचा दिंडी क्रमांक शहाण्णव ला काही मदतीच्या स्वरूपामध्ये काही गोष्टी होत्या का?
आता काय होतं, शंकर शंकर भाऊ मांडेकर हे मुळशी तालुक्याचे स्थानिक आमदार आहेत आणि संग्राम थोपटे जी आहेत ते त्यांच्यामध्ये तीन तालुक्यांचा समावेश होतो आणि तीन तालुक्यातनं अनेक दिंड्या होत राहतात, अनेक दिंड्या. आता अनेक दिंड्या होत असताना मग त्यांना सर्व दिंड्याचा जर विचार करायचा असेल तर मी कोणालाही ना आरोप कुणावर करू शकत नाही, वारकरी आणि आरोप कुणावर करू शकत नाही.
थोपट्यांकडनं आपल्या शहाण्णव दिंडीला जे आहे मुळशी तालुक्याची तिला काही मदत नाही झाली होत्या, पण ते झालेल्या नाही.
आम्हाला अपेक्षा होत्या, जशा संग्राम दादाकडे अपेक्षा होत्या तशा आम्हाला सुप्रियाताईंकडे अपेक्षा आहेत खासदार म्हणून.
बरोबर.
की तुम्ही इथं खासदार म्हणून फक्त जनता नाही, हा सुद्धा मुळशी तालुका घटक आहे. आणि मी समजतो की वारकरी राजकीय क्षेत्र राजकीय क्षेत्रात जीवनामध्ये वडिलांची भूमिका पार पडतं, पण वारकरी संप्रदाय हा आईची भूमिका पार पडतं. गरज पडली तर माणूस कोणाकडे जाणार आहे, आई का जाणार आहे का वडिलांका जाणार आहे? ते निश्चित तो वडिलांका जाणार आहे.
आईकडनं तुम्ही काय अपेक्षा करताय? आईकडनं फक्त आपण मुलांच्या संगोपनाची, त्यांच्या संस्काराची आपण अपेक्षा करतो. वारकरी संप्रदाय आईची भूमिका करतो. मुलं कशी जरी असली तरी ती आपल्या आईला काय असतात, सारखी असतात. तुकोबाराय म्हणतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे जित, हा संत बुडते जन न देखिवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. म्हणून संतांनी जरी काही ठिकाणी बोललं असेल एखाद्याबद्दल तरी तो फक्त समाज हितासाठीच बोलतो, तिथं संतांचा स्वार्थ काही नसतो.
म्हणजे संग्राम थोपट्यांकडनं अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही, पूर्ण झालेल्या नाहीत, पण भविष्यात आहेत.
सर्वांकडनंच आहेत, आहेत सर्वांकडनं
सुप्रियाताई ज्या आहेत की त्या आता बारामती लोक मतदारसंघाच्या खासदार आहेत.
नक्कीच अपेक्षा आमच्या
अपेक्षा अगोदर पूर्ण झालेल्या नाही, पण यापुढील काळातही त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
समाजासाठी त्यांनी काम उत्तम केलंय, दोघांनीही काम उत्तम केलंय, पण वारकरी संप्रदाय म्हणून आपलं काहीतरी देणं वारकरी संप्रदायासाठी आहे आणि ते त्यांनी पूर्ण करावं. कारण की आज इथं हा वारकरी संप्रदाय पहिला शेत शेतीशी निगडीत आहे, गरीब आहे. मग आपल्याला गरीब किती देणार आहे? तरी सुद्धा तो आपल्याला जे काही रोजीरोटीतनं मिळतंय त्याच्यातला काही भाग तो समाज कारणासाठी काढतो आणि त्याच्यातनं हे इमारती उभे आहेत. आज जर मुळशी तालुका वारकरी संप्रदायाचा विचार केला, आज हे एवढं बांधकाम दिसतंय, वीस गुंठ्यामध्ये बांधकाम आहे आपलं, इथं वीस गुंठ्यामध्ये बांधकाम आहे, तरी आज कमी पडतंय. वाटणे चालताना आज जवळजवळ आठशे लोक आमच्यामध्ये होते, चालत होते. इथं आले तर जवळजवळ तीन चार हजाराचा समुदाय आहे. एवढ्यांची व्यवस्था आम्हाला करता करता आम्हाला सुद्धा दमछाक होते आमची, आणि तरी सुद्धा आमच्या वारकऱ्यांची काही कुरकुर नाही. इथून आळंदीमध्ये गेला तर आळंदीमध्ये सतरा गुंठ्यामध्ये आपलं बांधकाम आहे. आता ते बांधकाम खरं म्हणजे ते बांधकाम काही जुनं झालंय, जीर्ण झालंय, तर त्याचंही कुठेतरी पुनर्जीवित आपल्याला करायचंय.
तुमच्याच तुमच्याच ओघातनं आळंदीचा उल्लेख तुम्ही केलेला आहे. त्या आळंदीतल्या धर्मशाळेला मामासाहेब मोळ विद्यालय नाव दिलेलं, काय सांगताल?
हा, मामासाहेबांनी त्या काळामध्ये ज्यावेळेस ती स्थापना झाली त्यावेळेस आपल्या मुळशी तालुका वारकरी संप्रदायाची स्थापनाच मुळात मुंबईला झालेली आहे. जे कामगार मंडळी आपल्या मुळशीतली होती त्यांनी एकत्रित राहून आपल्याला आपल्या तालुक्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्यांनी त्यांच्या रोजीरोटीतला काही भाग काढून ती दिंडी चालू केली. मग ती दिंडी चालू केल्याच्या नंतर ते कुठं थांबायचं, आपल्याला मदत कोण करते? तर त्यावेळेस अशोकांना खासदार असतील आणि मग त्यांना या लोकांनी विनंती केली आणि ती विनंती मान्य करून त्यांच्यासारख्या अण्णांसारख्या मंडळींना त्यावेळेस आपल्या वारकऱ्यांना मोठी मदत करून ती धर्मशाळा आणि वारकऱ्यांनी जमवलेला निधी, बरोबर ना, कदाचित
पण आजही त्या धर्मशाळेचा जो नाव म्हणू आपण की जसं आता इथं दिंडी क्रमांक शहाण्णव मुळशी, तसं आळंदीमध्ये मामासाहेब मोळ धर्मशाळा, मग ती मुळशी मुळशीच्या नावावरती का वैयक्तिक मामासाहेबांच्या नावावर?
नाही ती मुळशीच्या नावावर आहे, पण मामासाहेबांनी आपल्याला तिथं जास्त मदत केल्यामुळं मामासाहेबांचं नाव तिथं दिलेलं आहे त्या शाळेला.
आज त्या शाळेमध्ये धर्मशाळेमध्ये आज एक शिक्षण संस्था चालते.
हा हा ती ह्याच्यासाठी ठेवावं लागतं. आज जर एवढ्या इमारती आपल्याला सांभाळायच्यात, आपलं साधं दहा बाय दहाची जरी रूम असेल तर तिला मेंटेनन्स आहे की नाही वर्षाला?
मग ह्या इमारती आपण भागवणार कशा? वारकरी म्हणजे हा काही कमवणारा नाहीये. इथं इथं आल्याच्या नंतर त्याला दोन एक रात्र निवांत त्याला विसावा मिळाला पाहिजे. मग हे मेंटेनन्स भागण्यासाठी लाईट असेल, पाणी असेल, स्वच्छता असेल, ही पूर्ण भागवणार. मग ते भागवण्यासाठी जी एक्स्ट्रा जागा आहे की जेणेकरून आपल्या गरजा भागून ती शिल्लक राहते, मग ती जागा काहीतरी माफक दरामध्ये आपण समाज हिताकरताच दिलेली असेल, त्याच्यातनं येणारा निधी ही इमारत बांधण्यामध्ये होतो. त्या इमारतीची डागडुजी करण्यासाठी, तिथली स्वच्छता राखण्यासाठी करतं. आणि याच्या
वारकऱ्यांमध्ये दोन गट आहेत का? जसं राजकारणामध्ये गट आहेत,
गट इथं वारकऱ्यांच्या मध्ये गट आहे, खरं सांगू का, खरं नसतातच, पण नाही गट, गट नाही.
पण आहेत का? आहेत का?
पण इथं वारकरी हा स्पष्ट महत्वाचा आहे, गट नाही
वारकऱ्यांमध्ये गट आहेत का? जसं राजकीय पक्षामध्ये दोन गट असतात तर अनेक पक्ष, मुळशी तालुक्यामध्ये राजकीय जसे गट आहेत, अनेक पक्ष आहेत, तसं मुळशी तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये गट आहेत का?
आहेत ना आमच्यामध्ये गट, पण एकच गट आहे. कोणता आहे? पांडुरंग परमात्म्याचा गट आहे आमचा, वारकऱ्यांचा गट, दुसरा गट नाही.
वारकऱ्यांमध्ये
जरी मी पहिलंच सांगितलं तुम्हाला की जरी एका घरामध्ये जाती आली तर आपण दुसरं घर बांधतो, पण ते बांधतो याचा अर्थ तिथं गट पडला असं म्हणत नाही आपण.
आज बाबूजी सारखे उद्योजक तुमच्या बरोबर आहेत तुम्ही या ठिकाणी. आज तुमच्या इमारतीचं आज काम काही फार शिल्लक आहे, अशा व्यक्तींसाठी काय सांगू?
नाही. आता खरं सांगू का, आज खरं म्हणजे आमचे जे सचिव आहेत मारुतराव धुमाळ, ते देवाच्या मंदिरात कधी पाया पडायला जात नाही, कधीच पाया पडायला जात नाही. मी तरी नाही अजून पाहिले त्यांना पाया पडायला जाताना का कीर्तनात. पण समाजाची जी तळमळ आहे की ज्या समाजासाठी त्यांनी जर तुमच्या हाताला धरलं ना, बोटाला धरलं तर त्यांचं ब्रीद आहे. मी जर एखाद्याच्या बोटाला धरलं तर मनगटच पकडतो, आणि त्या माणसाकडे काय कला आहे आम्हालाही सांगता येत नाही. पण त्यांच्याकडे आहे ना, त्यांच्या मुखात एखादा शब्द एखाद्याला टाकला की ते तेव्हाही पडू देत नाही. आणि याची प्रचिती तर इथं बाबूजींना आहे, कारण की बाबूजींना तो सगळा अनुभव आहे. कारण की आम्ही आजही बाबूजींकडे एक आधारस्तंभ म्हणून पाहत असतो. अनेक तालुक्यातली मंडळी आपल्याकडे आहेत, पण ही येत असताना एक वैशिष्ट्य आहे, अनेक गावं याच्यामध्ये आहेत, पण ज्येष्ठांचा आदर करणं हा पहिला वारकरी संप्रदायाचं ब्रीद आहे आणि ते आपल्या तालुक्यामध्ये सांभाळलं जातं. हा आम्हाला खूप स्वाभिमानाची बाब आहे आमच्यासाठी.
आजपर्यंत जर पाहिलं तर आपल्या आलेल्या ऐकण्यांमध्ये की मुळशी तालुक्यामध्ये असणारा वारकरी संप्रदायामध्ये दोन गट, परंतु आज दिंडी चालकांकडून आज या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत की मुळशी तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये दोन गट हे नाहीयेत, एकच गट आहे, तोही वारकऱ्यांचा. आणि सगळे वारकरी जो तो आपापल्या पद्धतीने विठुरायाच्या दर्शनाला या ठिकाणी येत असतो. आणि आज जी मिळालेली जी माहिती आहे खरं की अनेकांना एक दिंडी क्रमांक शहाण्णव असेल किंवा मुळशी तालुका वारकरी संप्रदाय असेल, हे अनेक प्रश्न होते आणि या या मागील काळामध्ये हे प्रश्न सुटलेले कदाचित नसावेत, पण एक आज एक युवा एक युवा दिंडी चालक आज खरं तर या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज मुळशी तालुक्याला एक बऱ्यापैकी अं, समाधान होईल अशी आज अं, ही माहिती या ठिकाणी मिळालेली आहे.
आणि आज सुद्धा आज सुद्धा आपण पाहतो प्रत्येक गावातून प्रत्येक जण आपापली गाडी करून येत असतो.
त्यामुळे
असे जवळजवळ आपल्याकडे बरीच गाव आहेत, पण त्यांनी काय वेगळं गट पाडलेलं समजायचं का? त्यांना जसं सुटेबल असतं त्याप्रमाणे ते येतात, दर्शन घेतात, जातात. त्याच्यामुळं वारकऱ्यांमध्ये कुठलाही गट नाही, त्यांच्या दृष्टीने एकच असतो, परमेश्वर पांडुरंगाला भेट भेटण्यासाठी जायचं आणि त्या भेटीसाठी सगळेजण येत असतात. सगळा वारकरी हा एकच आहे, आम्ही सगळे वारकरी एकच आहेत. फक्त त्यांनी वेगवेगळ्या जाग, आता तुम्ही पाहता इथं जागाच नाहीये, म्हणून जर त्यांना वाटलं बाबा वेगळं वेगळ्या ठिकाणी जावं, आणि आम्ही कुणाला थांबवत नाही किंवा ते इकडे आलेलं कोण कुणाला अडवत नाही.
वेगळं करावं,
त्याच्यामुळे वारकरी आमचा एकच आहे. वारकऱ्यामध्ये कुठले दोन गट नाही आहेत. असेच गट मोठे जरी झाले, मोठे प्रत्येक जण आज इथं जागा नाही म्हणून जवळजवळ आता पूर्वी तर गाड्याच नव्हत्या, पण आता जवळजवळ तालुक्यातून मला वाटतं शे पाचशे गाड्या येतात, म्हणजे ते वेगळे गट समजायचे का?
बरोबर.
नाहीये. त्याच्यामुळे आमचा एकच आहे, पांडुरंग, पांडुरंगाला भेटीसाठी सगळेजण येतात.
नाही, खरं पाहिलं तर आज अ, जो मुळशी तालुका वारकरी संप्रदायावरती जी चाललेल्या अनेक गोष्टीवरती वेगवेगळ्या चर्चा, या चर्चेला आज मला वाटतं या माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक पूर्ण विराम मिळालेला आहे. कॅमेरामन हरीश पाटील, संपादक पप्पू कंदारे, माय मराठी.
एक मिनिट, एक मिनिट बघू, एक एक मिनिट. मला आहे ना तुमच्या अं, माय मराठी चॅनेलला धन्यवाद याच्यासाठी द्यायचं आहे की आज मुळशी तालुका हा मुळशी नाही तर परमार्थाच्या मुळाशी आहे. आज जर मुळशी तालुक्यामध्ये गेला, एखादा जरी दगड तुम्ही उचलला ना तरी त्या दगडाखाली पांडुरंग परमात्म्याचं नाव किंवा तिथे एक निघणारा आवाज निघणारे एवढे कीर्तनकार सुंदर आहेत, एवढे गायक सुंदर आहेत, एवढे तर आज वादक मंडळी आमच्याकडे आहेत की आज तालुक्यामध्ये कुठल्याही बाहेरून एखादा कलाकार पूर्वी काही मा- महाराष्ट्रात नाही.
तालुक्यात नाही, महाराष्ट्रात नाही, मुळशी तालुक्यामध्ये तुम्ही पाहताय, तालुक्यामध्ये तुम्ही तालुक्यातलेच आहेत, इतके गायक झालेले आहेत, इतके वादक झालेले आहेत, इतके कीर्तनकार झालेले आहेत. म्हणजे मुळशी तालुका हा पुढे सांप्रदायिकता वारसा जपतोय, संस्कृतीचा वारसा जपतोय. त्याच्याबद्दल आम्हाला सर्वांचा अभिमान आहे की आमच्या तालुक्यामध्ये संस्कृती जपण्याची प्रथा आपण जपतोय.
मानव सेवा मंडळ यांच्याकडून हजार रुपये फाळा होत आहे. तेव्हा ग्रामस्थ मंडळाने.
धन्यवाद.